Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहता विश्व 24 न्यूज. नाशिक त्रिमूर्ती चौकातील सिनेमागृहाबाहेरील संतापजनक प्रकार. मद्यपी टवाळखोरांनी श्वानाला 25 फुटावरून खाली फेकले. मद्यपान केल्यावर टवाळखोरांच्या डोक्यात वेगळीच हवा घुसते याचा प्रत्यय सिडकोतील त्रिमूर्ती चौक येथे नागरिकांनी अनुभवला. एका श्वानाला मद्यपी टवाळखोरांनी चक्क 25 ते 30 फुटावरून खाली फेकण्याची संतापजनक घटना सायंकाळी घडली. काही नागरिकांनी हा प्रकार बघताच एका मद्यपीला चोप दिला, तर यातील काही मद्यपींनी नागरिकांना शिवीगाळ केली. या प्रकाराने दुर्गानगर रस्त्यावर गर्दी जमा झाली होती. या घटनेत श्वान गंभीर जखमी झाला असून त्याचा पाय तुटला आहे. प्राणीमित्र पुरुषोत्तम आव्हाड यांनी माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेत श्वानाला दवाखान्यात नेत त्याच्यावर उपचार सुरू केले आहेत. दिव्या एट लॅम्ब सद्यस्थितीत मद्यपी व गुंडगिरीचे ठिकाण बनत चालले असून येथे पोलिसांची गस्त होत नसल्याचा आरोप नागरिकांनी केला असून मुक्या प्राण्याचा असा छळ करणाऱ्या टवाळखोर मद्यपींवर कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते व प्राणीप्रेमी यांनी केली आहे. हाणामारीचा वाद चिघळणार असल्याची चर्चा सध्या रंगत आहे. मद्यधुंद अवस्थेत सिनेमागृहाच्या आवारात आलेले तरुण हे मल्हारखान गंगापूर रोड येथील असल्याचे समजते. हे तरुण गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. मद्यधुंद अवस्थेत तरुण काहीही करायला तयार होतात. त्यामुळे दिव्या कार्निव्हल सिटी मल्टिप्लेक्स सिनेमागृहाच्या आवारातील वाद नागरिक आणि पोलिसांमुळे मिटला असला तरी हा वाद चिघळणार असल्याची भीती स्थानिक नागरिकांकडून व्यक्त केली जाते. दिलीप तुकाराम दातीर, पत्रकार, नाशिक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.